गालजीबाग काणकोण येथे भूमिगत वीज वाहिन्या टाकण्यासाठी खोदलेल्या रस्त्यांची अद्याप दुरुस्ती करण्यात आली नाही. परिणामी वाहनांचं नुकसान होण्याबरोबरच अनेकांना कंबरदुखी आणि मणक्याच्या विकारांना सामोरे जावे लागत आहे.
सरकार एक वाटेच्यान डेवलप करपाक सोदता जाल्यार चार डेवलप जाला ते वायट करता. अशीच परिस्थिती काणकोण तालुक्याच्या गालजीबाग ह्या हायवे ब्रिजाच्या मुळान जाल्ली आसा. जेन्ना high voltage eleven thousand K V लायटीचो underground cable घालपाक सुरवात केली तेन्ना खुबशे रस्ते खणचे पडले. तेन्ना तांणी पंचायतीक कॉन्ट्रॅक्टरान बरोवन दिल्लें की रस्ते खंय डॅमेज जाले, गटारां डॅमेज जाली जाल्यार आमी ताबडतोब रिपेर करून दितली म्हूण. आयज गालजीबाग हायवेच्या पुला मुळान इलेवन के व्ही लायटीचो केबल घालपा खातीर खड रस्तो खणलो आनी रस्तो खणून केबल व्हेलो आनी जवळ जवळ देड ते दोन म्हयने जाले हो केबल व्हेल्यार, पूण जो रस्तो क्रॉस खणिल्लो तो आयज म्हणल्यार फातर घालून ताजेर शिमीट किंवा डांबर घालनासल्या कारणान थंय एक गटाराचें स्वरूप आयलां आनी जे लोक आपली गाडी घेवन येतात ती गाडी त्या फोंडान पडटा आनीक लोकांचे गाडयो बॅलन्सींग एलायनमेंट केल्लो उरता तो बिगडटा. आयज बॅलन्सींग आनी एलायनमेंट करपाक जवळ जवळ आठशी ते हजार रुपया खर्च येता आनीक हे वारंवार जर जायत जाल्यार लोकांचे बॅलन्सींग एलायनमेंट वता आनी टायर वतात, प्लस गाडयेन बशिल्ल्या लोकांचे फाटीची हाडां कंपावंड फ्रॅक्चर येता. पूण जेन्ना कॉन्ट्रॅक्टरान बरोवन दिल्ली उरता की रस्तो खणलो की आपूण ताबडतोब दुरुस्त करून दितलो. आयज काणकोण तालुक्याक खूब कडेन गटारां आनी रस्ते जे आसात ते डॅमेज केल्ले आसात, पूण ह्या कॉन्ट्रॅक्टरान अजून म्हणल्यार ताजेर शिमीट घालून ते रिपेर केले ना किंवा गटारां बांदून दिली आसल्या कारणान लोकांनी नाराजी व्यक्त केल्या. आयज आमी विदावट हेल्मेट विदावट सीट बेल्ट खंय वतात जाल्यार पुलीस आडोवन आमकां फायन मारतात आनीक ह्या जे कॉन्ट्रॅक्टर आसात तांणी कायदो हातान घेतला, ह्या लोकांक कित्याक फायन ना म्हूण लोकांनी अजाप व्यक्त केला. त्याच बरोबर लोक मागतात कन्सर्न ऑथॉरिटी कडेन की जातले बेगीन हांगा लक्ष घालात आनी जे रस्ते खणून व्हडले व्हडले फोंड पडल्यात, व्हडले व्हडले गटारां टायप ओपन रस्ते जाल्यात ते रस्ते दुरुस्त करात, कारण लोक जे रोड टॅक्स भरतात ते रोड टॅक्स सुरक्षीत वचपा खातीर भरतात. पूण हे कोण तरी कॉन्ट्रॅक्टर येतात, रस्तो खणटात, रस्तो रिपेर करनात, बरोवन दितात रस्तो रिपेर करतले म्हूण, पूण रस्तो रिपेर करनाशिल्ल्यान लोकांक त्रास जातात. ताका लागून लोकांनी डिमांड केल्लो आसा की जातले बेगीन जे रस्ते वायट केल्यात ते सारके करचे आनी लोकांक राहत दिवची. इन गोवा खातीर रुशांत प्रभुगांवकार, काणकोण.
पोलीस आणि विमानतळ अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या छळामुळे पेडणे येथील टॅक्सी चालकांनी उपजिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावर अधिसूचित केलेल्या ब्लू कॅब काउंटरच्या वाटपात विलंब होत असल्यानं यावेळी नाराजी व्यक्त करण्यात आली. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आमदारांच्या उपस्थितीत पुन्हा बैठक होणार आहे.
ब्लू कॅब कावंटर जेन्ना दिला म्हणटा तो एक्चुली आमकां स्टँड नोटिफाय करून दिवपाक जाय आसलो, तो खंय तरी अजून स्टँड नोटिफाय करूंक ना.
सो आमची मागणी अशी आहा की आमकां स्टँड नोटिफाय करून दिवपाचो तो आनी जेणे करून आमचे दोनशी अडिचशी भुरगे अशे आहा जांकां अजून ब्लू परमिट्स मेळोंक ना न्हू, तांकां जॉब ना, जॉबलेस आहा ते अशेंच भायरूच अशे टॅक्सी दवरून ते टॅक्सी आहा पूण तेंचे टॅक्सी चलयता. सो तांकां खंय तरी गोवोरमेंटान जॉबाची प्रायोरिटी दिवपाची ना जी एम आरान दिवपाची, बऱ्या सॅलरीची दिवपाची, जेणे करून जे आतां तुमी म्हटलां टावटींग न्हू आनीक कितें विशय आहा पळय हे ऑटोमॅटीक सुट्टले जर तांकां खंय तरी जॉब दिता, नाल्यार तांकां ब्लू कॅपान कन्सिडर करता आनी blue cap as a government counter government stand notify करून मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्टाचेर दिता आनी स्टँड नोटिफाय करून दिता. जेन्ना स्टँड नोटिफाय गव्हर्मेंट जाता तेन्ना आजूबाजूचे बाकीचे दुसरे कसले एप बेस्ड कावंटर आसता पळय ते ऑटोमॅटीक थंयसरले वचपाक जाय, हे काडूंक जाय. अडिचशी भुरग्यांक ह्या परमिटां दिवपाची गव्हर्मेंटान आनी जे कितें आहा ब्लू कॅपाचो जो रखाडलेलो विशय आहा, जो कावंटर आहा तो आमकां स्टँड म्हूण दिवपाचो थंय आनी तो लिगल करून दिवपाचो. तीन वर्सांक तेचे आमकां हें दिल्लें आहा, तीन वर्सांक रिनिवल दिल्लो आहा. गव्हर्मेंटान जर तो दिला आमकां कावंटर म्हणटा जाल्यार तीन वर्सां रिनिवल कित्याक जाय? लायफ लॉंग जो पर्यंत एअरपोर्ट आहा थंय तो पर्यंत आमकां तो दिवपाक जाय तेंच्यांनी ब्लू कॅब टॅक्सी कावंटर. हे विशय आमचे कितें आहा पळय हे विशय आमकां खंय तरी आमच्या जो ऑथोरायज कलेक्टर आहा गव्हर्मेंट ऑफिसर तांकां हे आमकां सांगपाक जाय आसलें. ताका लागून ह्या आमच्या लिस्टाचेर आमी हे सगळे पॉयंट्स नोट करून तेंच्या फुड्यान निदर्शनान हाडले हे आमी.
जो एस डी एम आहा ते अनअवेर आसलो, जे एअरपोर्टार कितें सिच्युएशन जाता न्हू ते अनअवेर आसलो तो. ते सगळें तेका आयज कळ्ळें कितें फॅक्ट आनी फॅक्च्युअल पोजिशन थंय चलता ती. कित्याक थंय भुरग्यांक लोकलांची हॅरेसमेंट जाता, टोटली हॅरेसमेंट जाता आनी लोकलांक टार्गेट केले वयता. आनी जे एक्स एम्प्लॉई गव्हर्मेंट सर्वंट आहा थंय जे काम करता थंय ते आयज आमचे लोकल भुरगे बेकार आहा, थंय भाडी मारता, जे सेल्फ रिलायंट जावपाक सोदता ते तांकां ते त्रास करता. तेच्या खातीर आमकां खंय तरी एस डी एमाकय सांगपाचें आसलें, जे भायल्यान येवन आयज मोपा एअरपोर्टार ड्युटी करता, दोन दोन सर्विसी करून रिटायर जावन जो जॉब करता आनी ज्या लोकलांक त्रास करता तांकांय म्हाका सांगपाचें आहा, तुमी जर लोकलाच्या फाटल्यान लागशात जाल्यार हे बरें जावचें ना. पेडणेकारांचे पाशास तुमी पळोवं नाका, पेडणेकार बरे तितलेच वायट आसा हे ह्या माध्यमांतल्यान हांव तांकांय सांगूंक सोदता.
ते सगळे भुरगे म्हणटा एकूच मागणी आहा, आमकां कितें आहा तो न्याय मेळोंक आमच्या एअरपोर्टार. आमी कोणाच्या अगेन्स्ट ना, कांय ना, आमकां आमच्या पोटाचें पळोवंक जाय. आमच्याच जेन्ना पोटाचें सारकें जातलें पळय, वाट खंय तरी फुलफील जातलें पळय, तेन्नाच आमी फुडलो विचार करूंक शकतले. तर आमकां हे अशेंच हे सायडीन ते सायडीन नाचोंक लागले न्हू सगळे. प्रत्येक फावटी आमी हांगा येता डेप्युटी कलेक्टर, ते जी एम आर येता हांगा, सगळे उलयता. आमकां खंय तरी जाय की आमचे खंय तरी डेप्युटी कलेक्टरान आयकलेलें जाय. वन सायडेड आयकून कोणीच डिसिजन घेवपाचें ना, हेच आमची मागणी आहा. आनी आमचो तुळसीदास भाई आहा, तेंच्यांनी आमकां फूल सपोर्ट करता सांगला. आनी अख्ख्या पांच पंचायतीच्या सगळ्या भुरग्यांनी सांगला, तेंचे सरपंच उपसरपंच आहा पळय तेंचे सगळ्यांनी सांगला, आमी तुमच्या फाटल्यान ठामपणे आहा. असो कितें व्हडलो विशय जालो जाल्यार आमी पांचय पंचायती मेळोन जाय ते स्ट्रायक जाल्यार स्ट्रायक करुया, सगळे रेडी आहा. सो आमकां हे स्ट्रायक बी करपाचें इतको मुवमेंट फुडें व्हरपाचो ना.
स्ट्रायक करून गेल्यार सगळे भुरगे वांगडा जायत जाल्यार खूब भुरगे जातले, ते हजाराच्या भायर वयतले. सो आमकां सगळ्यांनी एश्योरन्स दिल्लो आहा की तुमचे जे मागणी आहा ते फुलफील करतले आमी. त्या बद्दल आमकां विश्वास आहा आनी तुळशीदास भाई ते आमकां करून घेतलो वचून भाई. सगळे आहा आमचे सगळे पंच सरपंच आयकता आसतले, तेंच्या तेंकांय हांव सांगता, बाकीच्या उरलेले कोण येवंक नासले काल बी, कोण कोणाक काम आसलेलें कितें बीन ते तेंकांय सांगता, तुमी सगळे मेळोन आमच्या सायडीन रावा आनी आमकांय न्याय मेळोवन दिया, आमी तुमच्या फाटल्यान सदांच आहा म्हणून.
आनी तेंच्या मनात भावना आसली तेंच्या खातीर अन्याय जाता. सो तांच्यांनी काल एक मिटींग घेतलेली नागझरी सगळ्यांनी आनी म्हाका ते म्हणले की आमची एक मिटींग कर डेप्युटी कलेक्टरा कडेन आनी आमचे थोडेशे समस्या आहा ते आमकां मांडुनी. सो हांवें म्हटलें बरें, म्हाजें कर्तव्य तुमकां व्हरपाचो ऑथॉरिटी कडेन. सो हांवें तांकां हांगा तांकां आमची मिटींग केली आनी तांकां सांगलां की आमचो लोकप्रतिनिधी, आमचो आमदार हांगासर सद्या जो भायर आसा ताका ताका कडेन आमी उलोवया. तुमच्या मनात कितें जे भावना आहा, तुमकां जें दिसता कितें गोश्टी तुमचे अन्याय जाता कितें जें दिसता त्या संदर्भात चर्चा करुया आमदारा कडेन. आमदार करून आमचो गोंयचो मुख्यमंत्री प्रमोद सावंत आसा तेजे कडेन उलोवया आनी जें तुमकां कितें दिसता ताचेर तोडगो काडपाचो प्रयत्न करुया. तांकां तें मान्य आसा. तांकां सांगलां तुमी लिस्ट आवट तुमचें करा डिफिकल्टीज, आमदारा कडेन उलोवया, आमदार लागून चर्चा करुया, तांकां घेवन बसोया आनी मागीर तेच्या लिडरशिपा खाली सी एमा कडेन उलोवन जे कितें तुमकां गोश्टी तुमकां दिसता की तुमच्या फेवरान करूंक जाय, धंदो जावं कितें इतर ज्यो गोश्टी आसा ते सगळ्यो करपाचो आमी तुमकां प्रयत्न करतले हें तांकां आश्वस्त केल्लें आसा. पूण तेंची भावना आसा की त्या खातीर न्याय मेळचो, तेंचें कितें दुख्ख जें आहा, जें कितें गोश्टी आहा तांकां हांवें एश्योर केल्लें आसा म्हाज्या सहकाराच्या हितून सगळ्यांच्या की आमदारा कडेन आमी चर्चा करून ते सी एम कडेन मांडपाचो आनी तांकां न्याय मेळटलो म्हाका पूर्ण खात्री आसा.